नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. नुकताच जर आपण पाहिलं तर अर्थसंकल्प जो आहे तो सादर झालाय आणि प्रत्येकालाच उत्सुकता असते की नेमकं महाराष्ट्राच्या त्यातच बदलापूरच्या वाटेला काय नेमकं काय स्वस्त झालंय, काय महाग झालंय, याबाबत प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक महाराष्ट्रीय नागरिकाला एक उत्सुकता असते. आणि याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी असणारे संभाजी शिंदे. खरं तर त्यांचा अभ्यास जर आपण पाहिला तर याविषयी अतिशय महत्वाचा असणार आहे आणि याच विषयी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की नेमकं अर्थसंकल्प म्हणजे काय असतो आणि तो कशा प्रकारे रिलीज केला जातो आणि त्यातून नागरिकांना नेमका कुठल्या गोष्टींचा फायदा होणार आहे, महिलांसाठी काही योजना असणार आहेत का, किंवा शेतकरी असतील किंवा इथल्या तळागाळातल्या कामगारांसाठी नेमक्या काय योजना असणार आहेत, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः संभाजी शिंदे सर असणार आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
Thalak vartaमध्ये. काय सांगाल, अर्थसंकल्प म्हणजे काय नेमकं? कारण बऱ्याच नागरिकांना याबाबत संभ्रम असतो की अर्थसंकल्प म्हणजे काय, तर नेमकं बजेट म्हणजे काय?
भारताची लोकशाही आहे ही संघराज्यीय पद्धतीवर आधारित अशी लोकशाही आहे. याच्यामध्ये महत्वपूर्ण अशा तीन घटक असतात. एक तर लोकसभा असते, विधानसभा असते आणि खाली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक प्रकारच्या संस्था असतात, त्या काम करणाऱ्या संस्था. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा या स्वतःच एक बजेट सादर करतात. त्याच्याप्रमाणे राज्य सरकारची विधानसभा आहे, ते एक राज्य सरकारचं एक बजेट साधारण सादर केलं जातं आणि त्याच धर्तीवर संपूर्ण देशाचं एक बजेट हे लोकसभेमध्ये सादर केलं जातं. त्याला आपलं केंद्रीय बजेट म्हणून त्याला आपण संबोधतो. तर या संघराज्य पद्धतीमध्ये हे तीन ठिकाणी बजेट त्या ठिकाणी होतात. केंद्र सरकारला मिळालेल्या उत्पन्नाचा विनियोग कसा वर्षभर करायचा त्याचा संपूर्ण लेखाजोखा त्याच्यामध्ये मांडतं. राज्य सरकार राज्य सरकारच्या मिळालेल्या उत्पन्नाचा लेखाजोखा राज्य सरकार त्यांच्या बजेटमध्ये मांडतं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा हा त्यांच्याकडे मिळालेल्या उत्पन्नाचा स्रोत, त्याच्यामध्ये जे शासकीय अनुदान असतील, त्यांचं स्वतःचं उत्पन्न असेल, त्यातनं मिळालेला स्रोत उत्पन्न आणि त्यातला खर्च याचा साधारणपणे त्याच्यामध्ये लेखाजोखा केला जातो. स्थानिक स्वराज्य संस्थांची जी बजेट असतात ही शिलकी अर्थसंकल्प असतात. म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यांची जी बजेट असतात ती शिलकी अर्थसंकल्प असतात. म्हणजे तुमच्याकडे जमा होणारा पैसा आणि खर्च होणारा पैसा याच्यामध्ये खर्च होणारा पैसा कमी दाखवला जातो, जमा होणारा पैसा जास्त दाखवला जातो आणि त्याच्यामध्ये शिल्लक ठेवली जाते. राज्य सरकार आणि केंद्र सरकारची बजेट असतात ही तुटीची बजेट असतात. म्हणजे राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला मिळालेलं उत्पन्न आणि त्यांच्यामध्ये होणारा खर्च याच्यामध्ये खर्च हा जास्त असतो, उत्पन्न कमी असतो, त्याला तूट म्हणतात. ती तूट किंवा तो तुटीचा अर्थसंकल्प त्याला संबोधला जातो. ती तूट भरून काढण्यासाठी राज्य सरकार किंवा केंद्र सरकार विविध माध्यमातून लोन घेतात. आता जो अर्थसंकल्प मांडला गेला केंद्राचा 23 जुलैला, हा या मोदी सरकारचा 11वा अर्थसंकल्प होता. म्हणजे मोदी सरकारला भारताच्या इतिहासामध्ये प्रथमच एका सरकारला लागोपाठ 3 टर्म, म्हणजे जवाहरलाल नेहरूंच्या नंतर, स्वातंत्र्याच्या काळाच्या नंतर मधल्या काही कालावधीमध्ये सोडल्यानंतर कंटिन्युअस 3 टर्म मिळालेलं मोदी सरकार हे एक अतिशय वेगळी घटना आहे की लागोपाठ 3 सरकार आतापर्यंत कुठल्याही पक्षाला त्या ठिकाणी दिलेली नव्हती. पहिल्यांदा ही अशी सरकार मिळाली. त्याच्यामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आताच्या ज्या अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांना स्वतःचं 6वं बजेट त्यांनी मांडलेलं आहे. की एका महिला अर्थमंत्र्याने जगाच्या पाठीवर स्वतःची 6 बजेट मांडणं ही जगाच्या पाठीवर खूप मोठी घटना आहे आणि त्याच्याबद्दल म्हणजे खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि या मोदी सरकारचं पण कौतुक केलं पाहिजे की एका महिलेला त्यांनी या ठिकाणी हे बजेट सादर करण्याची संधी त्या ठिकाणी दिली. त्याच्याबद्दल खरोखर एक भारताला अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. भारताचं जर बजेट पाहिलं तर भारताच्या बजेटमध्ये दोन घटक आहेत की मिळालेलं उत्पन्न आणि साधारणपणे खर्च, म्हणजे बजेटमधला पार्ट आहे. आपल्या केंद्राच्या बजेटमध्ये साधारणपणे 48 लाख रुपये हे केंद्र सरकारला जमा शीर्षामध्ये दाखवलेले आहेत, 48 लाख कोटी रुपये, आणि साधारणपणे तेवढाच त्यांनी खर्च दाखवलेला आहे त्या ठिकाणी. परंतु केंद्र सरकारचं जे खरं उत्पन्न आहे ते साधारणपणे 32 लाख कोटी रुपयांचं उत्पन्न आहे. त्या 32 लाख कोटींमध्ये इन्कम टॅक्स आहे, म्हणजे तुमचा आयकर आहे, जीएसटी आहे, अबकारी कर आहे, म्हणजे तुमची जी इम्पोर्ट ड्युटी आहे ती आहे, सेंट्रल एक्साइज आहे आणि इतर काही थोडीफार कॅपिटल बेसवर आधारित उत्पन्न त्या ठिकाणी मिळतात. केंद्र सरकारला स्वतःच्या उत्पन्नावर जो खर्च आहे तो साधारणपणे 48 लाख कोटीचा खर्च आहे, म्हणजे 16 लाख कोटींची तूट पडते. ही 16 लाख कोटींची तूट केंद्र सरकार विविध आर्थिक संस्थांकडून कर्जाच्या माध्यमातून उभं करते. साधारणपणे बजेटच्या 27% रक्कम ही कर्जाच्या माध्यमातून सरकारला मिळालेलं उत्पन्न त्या ठिकाणी असतं आणि अशा प्रकारे त्या 48 लाख रुपयांचा लेखाजोखा ह्या केंद्रीय बजेटमध्ये केंद्र सरकारचे अर्थमंत्री हे लोकांसमोर त्या ठिकाणी ठेवतात. त्याच्यामध्ये काही अर्थसंकल्पाच्या तरतुदी म्हणजे इन्कम साईड असते, काही खर्चाची साईड असते, काही कर असतात त्यांचं रिव्हिजन केलं जातं. काही जे कर आहेत, अबकारी कर आहेत, इन्कम टॅक्स आहे, कॉर्पोरेट टॅक्स आहे, जीएसटी आहे, याचं त्याच्यामध्ये थोडंसं रिव्हिजन केलं जातं, काही कमी जास्त प्रमाणात केलं जातं. आणि उत्पन्नाची बाजू आहे तर उत्पन्नाच्या बाजूमध्ये विविध हेड खाली आपण आता पुढच्या सेगमेंटमध्ये उत्पन्नाच्या बाबतीमध्ये त्यावर, खर्चाच्या बाबतीमध्ये त्याच्यावर चर्चा करू.
नक्कीच. यामध्ये विविध सेक्टर आपल्याला पाहायला मिळतात, तर नेमके किती सेक्टर असतात आणि कशा प्रकारे डिवाइड होतं हे सगळं?
आता तुम्ही 48 लाख रुपयांचं जे बजेट पाहिलं तर याच्यामध्ये केंद्र सरकारने सगळ्यात मोठा खर्च दिलेला आहे 11.5 लाख कोटी रुपयांचा इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, म्हणजे या देशातले रोड, रस्ते, रेल्वे, त्याच्यानंतर जलवाहतूक या सगळ्या सुविधांसाठी जो खर्च आहे त्याच्यामध्ये 11.5 लाख कोटी रुपयांची प्रोव्हिजन केलेली आहे. म्हणजे एकंदरीत बजेटचा जर क्वांटम काढला तर एकंदरीत बजेटच्या 20% क्वांटम हा त्याच्यासाठी खर्च केला गेलेला आहे. त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट म्हणजे रोड ट्रान्सपोर्ट या डिपार्टमेंटला, जे नितीन गडकरी साहेबांकडे डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये 3.5 लाख कोटी रुपयांची प्रोव्हिजन त्या बजेटसाठी केलेली आहे. या बजेटमध्ये डिफेन्ससाठी साधारणपणे 7.5 लाख कोटींची प्रोव्हिजन आहे. संरक्षण हा आपल्या देशाचा कळीचा मुद्दा आणि महत्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही देशाच्या अर्थसंकल्पामध्ये साधारणपणे त्या बजेटच्या एक ठराविक टक्के रक्कम ही संरक्षणासाठी दिली जाते. भारतीय बजेटमध्ये 7.5 लाख कोटी रुपये हे डिफेन्ससाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर कृषी क्षेत्र आहे, कृषी क्षेत्रासाठी साधारण 1.5 लाख कोटी रुपयांची त्या ठिकाणी प्रोव्हिजन आहे. त्याच्यानंतर महिला धोरण आहे, त्या महिला धोरणासाठी 1.5 लाख कोटींचे प्रोव्हिजन त्याच्यासाठी आहे. शिक्षण आणि आरोग्य ही दोन क्षेत्र याच्यामध्ये महत्वाचे असतात. यावर्षीच्या बजेटमध्ये सुद्धा शिक्षणासाठी जवळजवळ 2.5 लाख रुपये कोटींची तरतूद त्या ठिकाणी आहे. आरोग्यासाठी सुद्धा जवळजवळ 2 लाख कोटी रुपयांची तरतूद त्याच्यामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. आणि विविध राज्य सरकारांना वित्त आयोगाच्या माध्यमातून जो निधी दिला जातो त्याच्यासाठी जवळजवळ 3.5 लाख कोटी रुपयांची प्रोव्हिजन, म्हणजे ग्रामविकास, ग्रामीण विकास, कारण भारत अजूनही जवळजवळ 60-65% आसपास मध्ये ग्रामीण भागामध्ये वसलेला आहे. म्हणजे भारतामध्ये साधारणपणे ओव्हरऑल जर अभ्यास केला तर 30-35% नागरीकरण आहे, तर 65% खर्च हा ग्रामीण विकासासाठी सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामध्ये ते क्वांटम सुद्धा खूप मोठं आहे. म्हणजे 48 लाख कोटींची ही जी प्रोव्हिजन आहे ही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. या बजेटचा जर तुम्ही अभ्यास केला तर या बजेटमध्ये सगळ्या क्षेत्रांसाठी पैसे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता बरेच लोक त्या ठिकाणी आरडाओरडा करतायत की किंवा काही विरोधी पक्ष आरडाओरडा करतात की एक दोन राज्यांचं नाव त्या बजेटमध्ये जास्त प्रमाणात घेतलं गेलं. साहजिक आहे की एकंदरीत बजेटच्या वाचनामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांचं नाव त्या ठिकाणी जास्त प्रमाणात घेतलं गेलं, पण त्या राज्यांना एक विशेष पॅकेज सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलं. पण याचा अर्थ असा निश्चित नाही की त्या राज्यांच्या व्यतिरिक्त इतर राज्यांवर कुठला अन्याय केला गेला. इतरही राज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला गेलेला आहे. विशेष करून लेह लडाख, जम्मू काश्मीर या राज्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. नॉर्थ ईस्टचे जे राज्य आहेत त्या नॉर्थ ईस्टच्या राज्यांना गेल्या 10-11 वर्षांचा जर तुम्ही इतिहास काढला 2014 पासून, तर मोदी सरकार आल्यापासून नॉर्थ ईस्टच्या राज्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कारण ती बॉर्डरची स्टेट आहे, त्या बॉर्डरच्या स्टेटसाठी म्हणजे काँग्रेसच्या कालावधीमध्ये जो निधी दिला जायचा त्याच्या 10 पट निधी त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. पूर्वी रेल्वेचं बजेट आणि याचं बजेट एक होतं, हे सरकार आल्यापासून यांनी रेल्वेचं बजेट आणि हे कॉमन बजेट जे आहे सेंट्रल बजेट हे एकत्र केलेलं आहे. यावर्षी रेल्वेसाठी जवळजवळ 2.5 लाख कोटी रुपयांची प्रोव्हिजन, म्हणजे रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी 2.5 लाख कोटी रुपयांची प्रोव्हिजन त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये युवकांसाठी फार मोठी प्रोव्हिजन आहे. एकंदरीत या बजेटमध्ये पाहिलं यावर्षी 1 लाख म्हणजे 1 कोटी गेल्या पुढच्या 5 वर्षामध्ये तरुणांना विविध 500 कंपन्यांमध्ये इंटर्नशिप दिली जाणार आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकार या बेरोजगारांना, सुशिक्षित बेरोजगार आहेत ते इंटर्नशिप जेव्हा करतील त्यांना त्यावेळेला 5,000 रुपयांचा मासिक भत्ता 1 वर्ष आणि 1 वर्षानंतर त्यांना 6,000 रुपये बोनस असे त्यांना पैसे त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. म्हणजे या देशातल्या 1 कोटी युवकांना या देशामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी इंटर्नशिप मिळणार आहे. म्हणजे त्यांचं शिक्षण झालं, एखाद्याचं शिक्षण झालं की त्याला जॉब मिळत नाही, मग त्याला जॉब करण्यासाठी एक स्किल करावं लागतं. तर तो एखाद्या कंपनीत गेला आणि 1 वर्ष त्यांनी त्या कंपनीमध्ये स्किल प्राप्त केलं, एखादा IT sector मधला असेल, एखादा कॉमर्स सेक्टर मधला असेल, काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा प्रशासकीय सेवांमध्ये मुलं लागतात, ग्रॅज्युएट झालेले ते लागतात, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे, शासकीय आणि खाजगी अशा सगळ्या संस्थांमध्ये मिळून ही 1 कोटी मुलं पुढच्या काही 5 वर्षामध्ये ॲब्सॉर्ब त्या ठिकाणी होणार आहेत आणि त्यांना 5,000 रुपये प्रत्येक महिन्याला याप्रमाणे, म्हणजे दरवर्षी 20 लाख जर क्वांटम केलं तर महाराष्ट्राच्या वाट्याला कमीत कमी 1.5-2 लाख महाराष्ट्रीयन युवक हे आता विविध कंपन्यांमध्ये इंटर्नशिपसाठी, अप्रेंटिसशिपसाठी त्या ठिकाणी जाणार. हा याच्यातला फार मोठा मुद्दा आहे. त्याच्याबरोबर इन्कम टॅक्सचे स्लॅब सुद्धा या सरकारने हे केलेलं, वाढवलेलं आहे. म्हणजे साधारणपणे नोकरदार वर्ग आहे, त्या नोकरदार वर्गाचं 17,500 रुपयांचा फायदा या स्लॅब वाढवण्यामुळे त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्या इन्कममध्ये पूर्वी त्याला जर जो इन्कम टॅक्स द्यावा लागत होता त्याच्यापेक्षा 17,500 रुपये आता कमी द्यावा लागणार, म्हणजे त्याच्यामुळे ते एक प्रकारचं सेव्हिंग त्या ठिकाणी होणार आहे. कृषी क्षेत्रामध्ये एक मोठं पाऊल या ठिकाणी उचललं की कृषी क्षेत्रामध्ये संशोधनासाठी 1 लाख कोटी रुपयांची प्रोव्हिजन त्या ठिकाणी केली आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये संशोधन म्हणजे बी बियाणांचं संशोधन, ॲग्रिकल्चर रिसर्च याच्यासाठी खूप आवश्यकता होती, तर त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी या ठिकाणी दिलेला आहे. IT सेक्टरसाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ड्युटीमध्ये कपात करणं, तर मोबाईलच्या किमती स्वस्त होणार आहेत. लिथियम बॅटरी आणि कॉपर हे जे आता ई वाहनं आहेत, म्हणजे तुमचे इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, तर इलेक्ट्रिक व्हेकल्ससाठी आपल्याला ह्या गोष्टी इम्पोर्ट कराव्या लागतात, तर त्याच्यावरची इम्पोर्ट ड्युटी त्यांनी आता काढून टाकलेली आहे. त्याच्यामुळे आता त्याच्या किमती कमी होतील. म्हणजे लिथियम जे लिथियम बॅटरीमध्ये लागतं ते त्या बॅटरीमध्ये लागणाऱ्या लिथियमसाठी इम्पोर्ट ड्युटी कमी केल्यामुळे ते स्वस्त होईल. तांबं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागतं, ते स्वस्त होईल. त्याच्यामुळे इलेक्ट्रिक व्हेकल स्वस्त होऊन इलेक्ट्रिक व्हेकलची मार्केट मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल आणि प्रदूषणाचं नियंत्रण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होईल. अशा बऱ्यापैकी प्रोव्हिजन्स या ठिकाणी केलेल्या आहेत. आता महाराष्ट्रासाठी आणि बदलापूरसाठी काय प्रोव्हिजन केलं मी तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये सांगू शकतो.
त्याच विषयाकडे आपण वळूयात. खरं तर बदलापूर शहर आपला विकास जो आहे तो झपाट्याने करते. बदलापूरच्या वाट्याला नेमकं काय, कशा प्रकारे हा बजेट जो आहे तो बदलापूरकरांसाठी फायद्याचा असणार आहे, काय सांगाल आधी?
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची म्हणजे मी बदलापूरच्या अगोदर या बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी काय दिलं ते तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल. महाराष्ट्रासाठी या बजेटमध्ये 15,500 कोटी रुपये हे रेल्वेसाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. या रेल्वेमध्ये समजा आता बदलापूर च्या बाबतीमध्ये जर विचार करायचा झाला तर या 15,500 कोटीमधनं आपल्या मुंबईला काय मिळणार आहे, तर MUTP जो प्रकल्प आहे, MUTP प्रकल्पासाठी 1,000 कोटी रुपये या बजेटमध्ये दिले आहेत. त्याच्यामधनं आपली बदलापूरची जी तिसरी चौथी लाईन आहे, ही तिसरी चौथी लाईन सुद्धा त्याच्यामध्ये या MUTP प्रकल्पांतर्गत आता पुढच्या काही कालावधीमध्ये जे काम चालू झालंय त्याला आता गती मिळेल. चिखलोली स्टेशनसाठी सुद्धा या बजेटमध्ये MUTP मधनं त्या ठिकाणी प्रोव्हिजन निश्चित केलेली आहे. मुरबाड रेल्वेसाठी 10 कोटी रुपयांची प्रोव्हिजन या बजेटमध्ये स्पेसिफिक हेड टाकून त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्याबरोबर कर्जत पनवेल जी रेल्वे आहे जी आता अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे आता 2025 त्यांनी डिसेंबर पर्यंत त्यांना ती पूर्ण करायची आहे, तर त्याच्यासाठी ती त्यांनी मोठी प्रोव्हिजन त्या पनवेल कर्जत रेल्वेसाठी दिलेली आहे. आणि पनवेल कर्जत वरनं जर लोकल चालू झाल्या तर ह्या सेंट्रल लाईनवरचं बर्डन खूप कमी होईल. म्हणजे आपली तिसरी चौथी लाईन आणि कल्याण कर्जत ह्या एकाच वेळेला ज्यावेळेला पूर्ण होतील त्यावेळेला आपल्याला निश्चित लोकलची संख्या वाढेल. काही एक्सप्रेस असतील तर तिकडनं देता येईल. कर्जत पनवेल हा आपल्यासाठी खूप मोठा पार्ट आहे. याच्याबरोबर बदलापूरकरांसाठी याच्यामध्ये मेट्रो जी आहे, मुंबई मेट्रो जी आहे, मुंबई मेट्रो मधली मेट्रो 14 ही बदलापूरची आहे. तर यावर्षी या बजेटमध्ये मुंबई मेट्रोसाठी 1000 कोटी रुपयांची प्रोव्हिजन केलेली आहे. म्हणजे बदलापूरची जी मेट्रो 14 आहे ती जी MMRDA मार्फत आता ऍक्टिव्हेट होणार आहे, त्याचा DPR करण्याचं काम आता जे चालू आहे त्याला आता चालना निश्चित मिळेल. आणि बदलापूरकर कदाचित पुढच्या एक वर्षामध्ये या मेट्रो 14चं टेंडरिंगची प्रोसेस त्या ठिकाणी झालेली असेल, त्याच्यासाठी या बजेटमध्ये 1000 कोटी रुपयांची प्रोव्हिजन या मेट्रोसाठी केली आहे. मुंबईमधल्या बऱ्याचशा मेट्रो त्या ठिकाणी चालू होणार आहेत. या मेट्रो 1000 कोटीच्या माध्यमातून, केंद्र सरकारचे 1000 कोटी, राज्य सरकारचे पैसे, MMRDAचे पैसे, याच्यातनं या मेट्रो प्रकल्पांना त्या ठिकाणी चालना मिळणार आहे. बदलापूरच्या जवळून जाणारा जो मुंबई वडोदरा हायवे आहे, तो मुंबई वडोदरा हायवे हा बदलापूरचा गेम चेंजर आहे पुढच्या 5 वर्षातला. या हायवेमुळे आपण पनवेल एअरपोर्टला किंवा पनवेलला 15 मिनिटात जाणार आहोत. आपण नाशिकच्या जॉईंटला पडघ्याला आपण 15 मिनिटात जाणार आहोत. पुण्याच्या जंक्शनला आपण लवकर जाणार आहोत. समृद्धी हायवेला आपण लवकर जाणार आहोत. ह्या सगळ्या विरारला आपण लवकर, वेस्टर्नला आपण लवकर जाणार आहोत. हा जो गेम चेंजर हायवे आहे, याच्यासाठी या बजेटमध्ये 3.5 लाख कोटी रुपयांची एकंदरीत जी ट्रान्सपोर्टची प्रोव्हिजन आहे, त्याच्यामध्ये सरकारचं टार्गेट आहे की डिसेंबर 2025 पर्यंत हा रस्ता चालू करायचा आहे. त्याच्यामुळे आपण इथनं मुंबईला पनवेलला 15 मिनिटात आणि आपण अटल सेतूवरनं मुंबई CST ला साधारणपणे एक तासामध्ये जाऊ. म्हणजे तो बदलापूरकरांसाठी गेम चेंजर आहे. त्या रस्त्याचं काम अतिशय जोरात चालू आहे आणि त्या रस्त्यासाठी या बजेटमध्ये पूर्णपणे प्रोव्हिजन केलेली आहे. म्हणजे 2 डिसेंबर 2025 पर्यंत हा रस्ता पूर्ण होईल याच्यासाठी लागणारी सगळी तरतूद या बजेटमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बदलापूरमधल्या दुसरी प्रोव्हिजन सांगतो. MMRDA क्षेत्रामध्ये बस ट्रान्सपोर्ट सिस्टीम आता चालू होते. त्याच्यामध्ये बदलापूर नगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांची संयुक्त मिळून KMPL म्हणजे कल्याण मेट्रोपॉलिटन ट्रान्सपोर्ट सिस्टीम, याच्यामध्ये या सिस्टीममध्ये 250 बसेस या बजेटमध्ये ई बसेस या परिवहन सेवेला दिल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे बदलापूरवरनं तुम्हाला कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, त्याच्यानंतर उल्हासनगर या शहरांना इंटरकनेक्टेड बस सर्व्हिसेस ह्या 250 बसेसच्या माध्यमातून चालू होणार आहेत पुढच्या काही दिवसामध्ये. आता बऱ्याच दिवसापासून लोक बोलतात की सर, परिवहन सेवा कधी चालू होणार? परंतु बजेटमध्ये आता 250 बसेसला प्रोव्हिजन केल्यामुळे या 250 बसेस जर आल्या तर आपल्या बदलापूरकरांना इंटरसिटी सुद्धा बस सर्व्हिसेस त्याच्यामधनं मिळेल आणि आपल्याला बस सर्व्हिसेस इथनं नवी मुंबईला जी ज्याप्रमाणे बस जाते तशी नवी मुंबई, ठाणा, कल्याण डोंबिवली या ठिकाणी बस सर्व्हिसेस पण मिळतील आपल्याला. एक बस आपण आता हा इकडचा मुंबई बडोदरा एक्सप्रेस वे चालू झाल्यानंतर आपल्याला बस सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपण पनवेल एअरपोर्टला, तिकडनं नवी मुंबई आणि मुंबईला सुद्धा त्या बसेस सर्व्हिस मधनं या KMPL ला तो अधिकार मिळेल. ज्याप्रमाणे बेस्टच्या बसेस अगदी ठाण्यापर्यंत येतात किंवा अगदी नवी मुंबईपर्यंत सुद्धा येतात, तर त्या पद्धतीने ह्या बसेस तिकडे पण जाऊ शकतील. म्हणजे ट्रान्सपोर्ट सिस्टीम आपण फक्त आता लोकलवर डिपेंडंट होतो, त्याच्याऐवजी ही बस ट्रान्सपोर्ट सिस्टीम स्ट्रॉंग केल्यामुळे आपल्याला आता पूर्ण रिजनमध्ये त्याचा उपयोग होईल. त्याच्याबरोबर बदलापूर शहरासाठी महत्वाचं म्हणजे प्रदूषणाच्या बाबतीमध्ये दरवर्षी जो निधी दिला जातो 6 कोटी रुपयांचा, यावर्षी सुद्धा या बजेटमध्ये 6 कोटी रुपयांचा निधी बदलापूर शहरातलं जे प्रदूषण आहे ते टाळण्यासाठी दिला. म्हणजे त्याच्यामध्ये ट्री प्लांटेशन असेल किंवा प्रदूषणाच्या काही उपाययोजना असतील, त्या करण्यासाठी 6 कोटी रुपयांची प्रोव्हिजन या बजेटमध्ये केलेली आहे. बदलापूर नगरपालिकेला साधारणपणे दरवर्षी केंद्र सरकारकडनं वित्त आयोगाच्या मार्फत 14 कोटी रुपये मिळतात. त्याच्यामधनं घनकचरा व्यवस्थापन आणि इतर विकास कामांसाठी ते पैसे वापरता येतात. यावर्षीच्या बजेटमध्ये वित्त आयोगाच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये जवळजवळ 2.5 लाख कोटी रुपयांची प्रोव्हिजन केली असल्यामुळे लोकसंख्या निहाय विचार केला तर बदलापूर नगरपालिकेला 20 कोटी रुपये ही वित्त आयोगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहेत. या सगळ्या बाबींचा विचार करता बदलापूरसाठी या बजेटने मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी निश्चितपणे दिलेला आहे.
तर हे होते संभाजी शिंदे. अतिशय सविस्तररित्या त्यांनी बजेट म्हणजे काय आणि महाराष्ट्राच्या वाटेला काय आले, देशाच्या वाटेला काय आले, इतकंच नाही तर देशासह इतर देशांच्या वाटेला काय आले याचं सखोल विश्लेषण जे आहे त्यांनी केलं. दादा, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या या माहितीने नक्कीच लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि लोक देखील सुचक होतील की नेमकं बजेट म्हणजे काय. तर तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.